जय सद्गुरू. मी मनीषा, आपले स्वागत आहे Shivneri Agrofarm मध्ये. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी इकडे खूप पाऊस झाला. दुपारी भरपूर ऊन पडते आणि संध्याकाळी पाऊस येतो. ह्या अशा वातावरणात बदल होत राहिल्यामुळे आपल्या शेळ्यांना पण आजारपण येऊ शकते. माणसाप्रमाणेही शेळ्यांनाही आजारपण येते. ते आजारपण म्हणजे सर्दी, ताप, खोकला असे आजार शेळ्यांना अशा वातावरणात होऊ शकतात. म्हणून आपण लवकरच यासाठी त्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचे आहे, मी तुम्हाला आज घरगुती एक प्रकारचा काढा सांगणार आहे. तो काढा म्हणजे मोहरीचे तेल. मोहरीचे तेल आपण बाजारातून घेऊन यायचे. त्यामध्ये हे मोहरीचे तेल चांगले कडकडून उकळून घ्यायचे आणि त्यामध्ये हळद, ओवा आणि लसूण हे तेल उकळल्यानंतर लसूण चांगला लाल होईपर्यंत ते चांगले उकळून घ्यायचे आणि नंतर थंड करायचे. थंड केल्यानंतर एका बॉ-, बॉटलमध्ये ते भरून ठेवायचे आणि आपली मोठी शेळी जर असेल तर तिला रोज पाच पाच एम एल सकाळ संध्याकाळ ते तेल पाजायचं. त्याने काय होणार आहे, शेळ्यांना जे सर्दी, खोकला, ठसकणे हा प्रकार जो होतो तो होणार नाही. कारण ह्या वातावरणामुळे शेळ्या सर्दीचे प्रमाण तर वाढतेच, त्याबरोबर सर्दी झाल्यानंतर ताप येऊ शकतो. तर ह्यासाठी हा घरगुती उपाय अत्यंत गुणकारी आहे. डॉक्टरवर जास्त पैसे खर्च करण्यापेक्षा घरगुती उपायाने जर शेळ्या बऱ्या होत असतील तर आपण घरगुती उपाय तर केलेच पाहिजे. त्यासाठी आपण हे घरगुती उपाय करा. शेळ्यांना हे झालं तर चार पाच दिवस सर्दी, खोकला, ताप जर झाला तर दोन तीन दिवस आपण हे औषध काढा द्यायचा आहे. त्याचबरोबर मेडिकलमध्ये जे औषधं मिळतात तेही आपण द्यायचे. म्हणजे डॉक्टरवर जो खर्च होणार आहे तो आपण घरगुती उपचाराने बरा करू शकतो. म्हणून आपण हा काढा करून ठेवायचा. आठ दहा दिवस तो आरामात टिकतो. आठ दहा दिवस आपण पाचच दिवसाचा करायचा, पाच दिवस देऊ शकता. त्यासाठी ते आपण हा काढा करून बॉटलमध्ये चांगला भरून ठेवा आणि शेळ्यांना जर झालाच आली सर्दी, खोकला, ताप आला तर हे पाजा, जेणेकरून शेळ्या आजाराला जास्त बळी पडणार नाही. ह्या वातावरणाच्या बदलामुळे शेळ्यांना हे असे आजार पण येतच असतात. त्यात बंदिस्त शेळ्या आणि मोकाट शेळी पालन म्हणजे जेणेकरून शेळ्या अशा फिरस्ती असतात, फिरतात, त्या टायमाला पण शेळ्यांचे आजार वाढत असतात. बंदिस्त शेळ्यांना जास्त करून आजार होत नाही, कारण बंदिस्त शेळीला आपण स्वच्छ पाणी पाजत असतो. त्याचबरोबर आपलं चारा पण आपण चांगलाच घालणार, त्यामुळे बंदिस्त शेळ्यांना शक्यतो आजार पण येत नाही. आणि आलं तरी आपण औषधं देऊन हा हे त्यांचे आजार बरे करू शकतो. पण जास्त करून जे मोकाट फिरस्ती शेळी पा फिरतात शेळ्या बाहेर आणि चरतात, त्या शेळ्यांना जास्त करून आजार पण येऊ शकते, कारण त्या कुठेही पाणी पितात. ते पाणी खराब आहे का काय हे त्यांना काय कळत नसतं. त्या फिरत फिरता फिरता कुठेही पाणी पितात, त्यामुळे त्यांना संसर्गजन्य आजार होण्याची खूप शक्यता असते. आणि ते फिरताना कुठे पण चारा खातात, कारण त्या जागेवर दुसरी शेळी, एखादी आजारी शेळी असेल, ती जर फिरून गेली असेल तर तिची ती विष्ठा ते त्या गवतावर पडल्यानंतर आपल्याही शेळीला आजार पण येऊ शकते. त्यासाठी आपण काय करायचे, शक्यतो बंदिस्त शेळी पालन करा, कारण बंदिस्त शेळी पालनामध्ये आजार पण कमी येतात. खर्च आहे, कारण शेळ्यांना बंदिस्त शेळी पालन करताना शेडचा खर्च असतो, शेळ्यांचं खा खाद्याचं नियोजन असतं, बराचसा खर्च असतो. पण तो आपण किती करायचा, कुठे करायचा हे आपण ठरवायचं असतं. त्यासाठी आपण शक्यतो बंदिस्त शेळी पालन करा, कारण बंदिस्त शेळी पाली पालन केल्यानंतर आपण जास्त शेळ्या पण पाळू शकतो. तसे जास्त कमी शेळ्या जर फिरस्ती शेळी पालन असलं तर आपल्याला थोड्या शेळ्या बाहेर फिरायला नेता येतील, जास्त शेळ्या आपण नेऊ शकत नाही. पण जर बंदिस्त शेळी पालन असेल तर आपण त्या शेळ्या व्यवस्थित शेडमध्ये सांभाळू शकतो व त्यांचे नियोजन करून त्यांना वेळेवर चारा पाणी व्यवस्थित देऊ शकतो. शेळ्या बंदिस्त असल्याना शेळ्यांना आजार पण कमी येतात. आले तरी आपण ते औषध उपचाराने बरे करू शकतो. पण फिरस्ती शेळी पालनामध्ये बहुतेक शेळ्या संसर्गजन्य आजाराला बळी पडतात, कारण बाहेर जर अशा घाण पाणी पिल्यामुळे त्यात किटाणू असतात, पाण्यामध्ये खराब पाणी असते, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात किटाणू जातात, संसर्गजन्य आजार होऊ शकतात, जेणेकरून जुलाब होणे, शेळ्यांना जुलाब लागू शकतात. त्यासाठी शेळ्या शक्यतो बंदिस्त केल्या तर खूप छान आहे, कारण बंदिस्त शेळी पालनामध्ये आजारांचे प्रमाण कमी असते.
लसी दिल्या वेळेवर, त्यांचं नियोजन एकदम व्यवस्थित केलं तर आजार पण त्यांना शक्यतो येत नाही. कारण वातावरणामध्ये बदल होतो तसं शेळ्यांनाही आजार पण येऊ शकते. माणसाप्रमाणेही शेळ्यांचंही जीवन आहे, त्यामुळे त्यांना ह्या वातावरणाचा त्यांच्यावर परिणाम होतो. म्हणून आपण शेळीपालन शक्यतो बंदिस्त करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.